ते म्हणलेले एकही आरोपी सुटू देणार नाही जर का थोडी झाली नाही नाही आले आर ना आले तो कोणी मोबाईल फेकून दिलाय सापडत नाही देऊ त्याला ध्वना चांगलं या सगळ्या गोष्टी होणं गरजेचे ना तर स्वच्छपणानं सगळा व्हिडिओ समोर आला आणि याच्यातून जर तुम्ही आरोपीचे पाठराखण सरकार म्हणून करत असलं तर तुम्हाला ही जनता माफ करणार नाही कारण एक तर धनंजय मुंड्याची टोळी डुप्लिकेट काम करायची आरोपीच्या बाजूने मोर्चा काढते रास्ता रोख काढते गुन्हा नाही काही नाही काही नाही एकशे चोडेचाळीस लावू काही नाही आम्ही नुसतं एका पोरांनी आमच्या पोस्ट टाकली होती आठ महिन्यापूर्वी अकरा महिने मुंबईत एक पोस्ट कमेंट केली ती फक्त माझ्याकडे काहीच नाही तर यासाठी चौकीस लावली माझी माझा काही सापडत नाही त्याला आणि आज जर हे मोर्चे काढते आरोपीची पाठराखण करते जातीवादी खराब कोण मला कस का जातीवादी म्हणता तुम्ही कधी बोललो धनगराला दलित मुस्लिम आला अठरा बघत जातीला बारा बोलतादारांना कोणाचं बंद खोल नाही त्याला सोडित नाही मग टोळ्या काय सोडून देता काय लोक कापायला त्यांना बोलायचं नाही मला जातीवादी म्हणतात तुम्ही आरोपीच्या बाजून मोर्चा काढता ही कुठली पद्धती ही आता नवीन रूड पडली आता इथून पुढे बघा असं होणार आहे आता आरोपीने काय केलं का बहुतेक आमच्यात बी असते ना मला माहित नाही पण असते आतापर्यंत एखादा खून करणार आला असे मारामार्या करणारी बाजू लोक जातीची कुणीच ना राहिलं जातीचे लोक त्यांच्या पहिले घडले राज्यात की धनंजय मुंडे आरोपी कोण उभार आता पायंडे असे पडणार आहेत आपण आपल्या जातीचे मूर्ती सुरू होणार आहेत आरोपी बाजू सोडून द्या म्हणून त्यांनी काहीच नाही केलं म्हणता काय रूड पाडायलाय संविधानाच्या पदावर बसतो कुणाला बोलायला होतो माझ्या विरोधात बेट्या आपल्या नादी लागलं ना करत हे धक्कादायकपणे आणि चिड येण्यासारखं सुद्धा हे इतका हा पवित्र जिल्हा असताना बीड जिल्हा ही चंपावती नगरी असताना इथे इतके प्लॅनिंग न म्हणजे या राज्यानं अशा प्लॅनिंग कधी बघितल्याच नाही गुंडगिरीच्या हत्ती वसुलीच्या आणि छेडछाडीच्या सुद्धा करते असे दरुडायचे हे बुल त्यांच्यावर असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं या राज्यानं कधी बघितलं नव्हतं काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली खूप वाईट आणि आजचं तर खूपच धक्कादायक की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं जर कट शिजवायला लागले सामूहिक कट करायला लागली संकटीत गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले एका मंत्र्याचा सपोर्ट न आणि या टोळ्या चालवून मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवा समोरही म्हणलो होतो की खंडणी मागणार आणि खुनातले ही एकच आरोपी ती वेगळी नाहीये ह्या तीन टीम आहेत असं माझं मत खंडणी मागायला लावणार आहे एक वेगळी टीम खून करायला लावला वेगळी टीम आणि करून घेणारा हा एका बसलेला ते सरमाड काय कोण येतो ते एका जागेवर जागरपास आणि ह्यो हो हे घडून आणतोय म्हणजे खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणारा पेक्षा हे सामूहिक कट घडून आणणार आणि खून आणि खंडणी घडून आणणारा हे सगळ्यात मोठा गुन्हेगार याच्यावरती तीनशे दोन ऊन हा कायमचा जेलमध्ये सडला पाहिजे पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे तुम्ही कुठं सदस्य बनवायचे आमका बनवले ते बनवले बनवाय आणखी मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून जाहीरपणा सांगतोय खून आणि खंदणी मागणारे ज्यावेळेस फरार आरोपी होते यावेळी शेख कोणाशी शे बोलले त्यांचे शिड्या आवश्यक त्यांना कोणत्या मंत्रालयाने फोन केले त्या काळात वीस बावीस दिवसाच्या काळात यांनी शंभर टक्के फोन केलेले कुणी जरी फोन फेकून दिला त्यातल्या एका आरोपीने तो सापडत कस काय नाही हे सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि याच्या पलीकडची चौथी गोष्ट जे आरोपी खंडरीतले आणि फोनातले पळून गेले यांना सांभाळलं कुणी गाड्या कोणी पुरवल्या पैसा कोणी पुरवला हे कोण घर कोणी दिले हे सुद्धा सह आरोपी होणं गरजेचं आहे कारण हे लाभार्थी आहे कुणी चोऱ्या करायचे चोटे चाकते हे देत असतील पैसे म्हणून ही लाभार्थी टोळी ह्या टोळीमुळे इतके वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ आली त्यांच्या समाजाला सुद्धा जी पत होती प्रतिष्ठा होती ना ह्या टोळीमुळे टोळी ह्या टोळीमुळे वाईट वेळ खाली मान घालून चालायची त्यांच्यावरती हो आहे म्हणून ही तर नायनाट होणं गरजेचं मुख्यमंत्र्यांना तो करावा माझं खंडनी प्रकरण सारख्याला मागणी केली होती त्यावेळेस पोलीस अधिकारी सुद्धा काही मागच्या व्हिडिओ मध्ये जे क्लास मध्ये जातात जॉईन करणं तो दिसतोय त्याच्यात काही पोलीस अधिकारी सुद्धा दिसतात आणि पाटील नावाचा पोलीस अधिकारी आहे कोणतरी ज्याला परत निलंबन करण्यात आलं आता हे धक्कादायक आहे पोलीस अधिकारी त्यांना संरक्षण देत होते हे बघा एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणाऱ्या देशमुख कुटुंबाच्या नशिबानं या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबानं राज्य सरकारच्या नशिबानं सुद्धा की हे ज्यावेळेस कट शिजत होते ते फुटेजच बाहेर आहे ही खूप चांगली गोष्ट झाली आता मात्र कोणाला सोडता येणार नाही नसता अर्ज करत होते एवढा खून पचवायसाठी अर्ज करत होते मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं एकाची जामीन होता कामा जर जामीन झाली ना किंवा खुनातल्या आरोपीची देशमुख कुटुंबाला त्या जीवाला मर्डर करू शकते त्यांना सुटू देऊ नका आणि इतका समोर व्हिडिओ यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज आहे की आम्ही सामूहिक कट शिजला खून पण केला आणि खंडाने पण मागितल्या तरी आमचं कोणी वाकडं करू शकत नाही हे चॅलेंज आहे म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा सुपणा साफ करणं गरजेचं आहे मुळा जाळा सकड उकडून टाका यांना ठेवू नका हे का राज्य चालत नाही येत एक माणूस म्हणजे का राज्य चालतोय काय त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना आता याच्यातलं कोणी सोडू नका कोणीच नसता काय होईल तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास सोडून जाणार आणि आम्ही तो वाट बघणार थोडी दिवस यातला एक आरोप सोडला राज्यात पण पडून टाकणार आहे हो कसं अरे सरकार नाही त्यांच्या काही कळत नाही का आता मला एक सांगा वर तुम्ही म्हणताय कोण ते मडका कोण आहे तेव्हा अटक झालेलं त्याला काय करायचं एवढं प्रॉपर्टी जितकी दोन तर हो कनिंग भरते पैसे याचा अर्थ ही प्रॉपर्टीच नाही शंभर टक्के नाही ही प्रॉपर्टी सरकार मधल्या मंत्र्याची जी याला सगळ्याला मुख्यमंत्र्यांचं विभाग त्यांच्याकडे सध्या तरी नाही वाटत ज्या दिवशी वाटल त्या दिवशी वाढणार सध्या तरी वाटतय शियाळी बीड जिल्ह्याचं पोलीस प्रशासन योग्य ट्रॅक न काम करते सध्या तरी वाटत मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटत तुम्ही चार्जशीट मध्ये हेराफेरी करायला लागली तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली तुम्ही त्यांचे नाव घेत नाहीयेत आता एवढा पुरावा मिळाला ना ला ला आता तर मेलेच आणि मेलेच पाहिजे हा पुरावा सीआयडी असेल किंवा पोलीस असेल यांच्याकडे तो मिळालाय का नाही काय आणि तो थेट मिळाला असेल ना झोपले काय मग आता मीडियात येतोय म्हणल्या मग मीडियाकडे तपास देता का तुम्हाला समजा मग काय तुला मग अरे मग असत नाही तर काय तुम्हाला काय आता झोपले का आता ईडी का, का कोणी ती पुढे अरे एवढी प्रॉफ्ट साडे तेरा पत्र येते यासाठी लावली आणि इतकी प्रॉपर्टी हल्को बदिर होत्या माणूस कोटी म्हणलं की झाकची ती इकडे आणि त्याची कुटी प्रॉपर्टी सापडती सापडते कोटीने ईडी कुठे इडीने कथा कथा झुळ काढी बैठकी आणि ज्याच्या त्याच्या नावाने प्रॉफर्टी ना त्यांना टाकलं पाहिजे नाही त्याच्या नावावर प्रॉपर्टी ना ते उद्या लिहून द्या त्याची मागे तुमचे लेकर जाणार आहेत बरं का यांनी पैशाच्या माझा मस्तीवर गोरगरीबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर जे प्लॉट पैसे काही लय मोठ जबाळ केले हे तुमच्यावर बेतल तिकडे त्यांचं लिहून द्या आमचं सरकारकडं मुख्यमंत्र्यांकडे जाहीरपणानं एक म्हणणं आहे या बीडनगरी मधूनच खंडणीतल्या आणि खुनातल्या आरोपी एक एकही एक कामाने तीनशे दोन लावा नंबर एक चा आरोपी सारमाडा का कोणी त्याला करा कारण खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणाऱ्या पेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे त्याला नका आणि ह्या तीन टीमच्या नंतर मधल्या काळात होते त्यावेळेस यांनी कोणत्या कोणत्या मंत्र्यांना फोन केले शंभर टक्के फोमे केले त्याने के ते सुद्धा मधी घ्या सहा रुपये शंभर दिवशी जणांची टोळी मुठी नाही लाभार्थी टोळी ही मागत तर जेरबंद करा लवकर कारण मुख्यमंत्र्यांच्या शब्दावरती मराठी